या रस्त्याची खासियत म्हटली तर वाकडे तिकडे वळणं खूप डेंजरस वळण आहे तिथे आणि खूप सांभाळून आम्ही गाडी सुद्धा चालवतोय. मित्रांनो, आपण आहेत आता आंबोली घाटामध्ये. बघू शकता आपण. आता आपण आलोय त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी. आज शनिवार असल्यामुळे थोडीफार गर्दी दिसते आपल्याला. तर आम्ही आता
मी नाही लावत आहे बाई.
हा घे. त्र्यंबकेश्वर मधील आपण बाजारपेठ फिरतो सध्या. हे मित्रांनो, आपलं दर्शन झालंय आणि आता आपण काय करणार आहोत पुढे? प्लॅन काय?
आपण आता इकडे वरती डोंगर आहे, तिकडे जाणार आहे आणि तिथून निसर्ग कसा आहे हा आपल्या त्र्यंबकेश्वर ते बघणार आहे.
डोंगरावरती. हा.
मस्त व्ह्यू आहे, बघूया आपण.
हा, ओके.
चला.
बाजारपेठ जरा दाखवते. काय बोल.
थोडं जास्तच अनुभवायचं आहे. आता चाललेलो आहे डोंगरावरती, बघूया.
चाललो डोंगर आपल्याकडे यायला लागला.
अक्षरशः मी तर थकलोय. आपण चाललोय कुठे अभि?
डोंगरासारखं आपण दगडासारखा दिसणार डोंगराकडे चाललो.
अरे किती लांब आहे अजून.
तू दिसतो.
याला फार आवडतं डोंगर चढायची. विशाल, कधी येणार आहे डोंगर? डोंगर कधी येणार आहे?
डोंगर आता 10 मिनिटात येणार, आपली आहे का डोंगर?
पण आपण डोंगरावर काय चढतोय त्याचं तुम्हाला म्हणजे काय गुण माहिती आहे का? गुपित लपलेला काही?
तिकडे बघू शकता तुम्ही, तिकडे गुफा आहे.
तिकडे मी काय बोलतोय, का डोंगरावर चढण्याचे काही रहस्य आहेत का तिथे?
चला आता जाऊया, बघूया काय आहे त्या गुफेमध्ये.
त्याला माहिती नाही.
हिंदू देवी देवता त्यांच्या मूर्त्या आहेत तिथे.
हा,
ते आपल्याला
तर आम्ही आलो आता एका ढाब्यावरती. खूप मुश्किलने एक ढाबा भेटलाय. आता जेवण करतोय. काय बोलशील अभि?
हे जेवण आहे ना, इथूनचं जेवण, हे आपलं हॉटेलचं नाव आहे जय महाराष्ट्र दरबार.
जय महाराष्ट्र.
अत्यंत चविष्ट आणि क्वांटिटी पण एकदम चांगली दिली जाते. टेस्ट एकदम चांगला आहे.
लाजवाब.
तुम्ही आवश्यक इथं येऊन एकदा ट्राय केला पाहिजे.
भेट द्या. काय बोलशील, बोलायचं का तुला?
हा, ढाब्याबद्दल मी बोलू इच्छितो. इथे स्वस्तामध्ये खूपच चांगला जेवण मिळतंय.
स्वस्तामध्ये.
हा, एकदम स्वस्तामध्ये. आम्हाला 600 रुपये फुल हंडी दिली, आम्ही फुल हंडी घेतलेली आणि रोटीची किंमत फक्त 10 रुपये आहे.
हा.
येताना नक्की व्हिजिट करून जा. धन्यवाद.
ओके. तर आम्ही आलो त्या म्युझियममध्ये. नाशिकमध्ये एक म्युझियम आहे, तिथे आलोय.
तर अभिजित, याच्याबद्दल मला दोन शब्द सांग, याच्यामध्ये काय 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 तू अनुभवला याच्यात?
हे ना की आपले पहिला जुने जे कॉईन बनायचे त्याची ती फॅक्टरी आहे.
हां. ओके.
म्हणजे जे ते जुन्या जमान्यातले कॉईन असायचे ते कशा पद्धतीने बनवले जायचे ते इकडे हुबेहूबपणे दिलं आहे.
अच्छा.
म्हणजे हे बघू शकता आपण, तिकडे एक जण गरम करतोय, इकडे लोक जे यूज होते, जो मटेरियल यूज होतो ते घेऊन येत आहेत आणि इकडे कारागीर काम करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इथे नंतर जे शेवटी कारागीर होऊन झाल्यावरती जे सिक्के होतात ते इकडे ठेवले जातात या इकडे.
अच्छा अच्छा.
त्यानंतर मोजण्यासाठी किंवा त्याचा वजन बिजन करण्यासाठी ते एक माणूस बसवलेला असतो तिथे.
अच्छा, सावकार सावकार म्हणजे.
असा हा पूर्ण हा सावकारच समजू शकता त्याला.
अच्छा अच्छा, ओके.
असा हा पूर्णपणे जो एकदम छानसा असा प्रतिकृती मांडलेली आहे, सेम टू सेम.
एकदम रिअलिस्टिक वाटतंय, सेम टू सेम, अगदी हुबेहूब.
येस, एकदम बघण्यासाठी पण एकदम सुरेख वाटत.
तर अभिजित, हा अभ्यास तुम्ही केला कुठे?
हा अभ्यास ना
हा अभ्यास मला माहित आहे तुम्ही इथून केलाय.
त्यांनी एवढा मूवी दाखवलं त्या पण
तर तिकडून आम्ही निघालो आता पंचवटी नाशिक येथे.
तिचं ना बेटा तुझा जाऊ पण नको.
आता आलोय आपण पंचवटी हनुमान मंदिर, हनुमान मंदिर येथे.
ही पण ना, ही पण जी
व्हिडिओ चालू करायला नको का? सुरुवात तुझी बोलायला बोल तरी.
कशाला
तुम्ही कोणता नाही केला एक दिन.
चालू तर कर.
चालू आहे. यांना दाखव ना, म्हणजे या दाखव ना दगडी काम कसा बघ ना.
हा हे जे मंदिर आहे ना हे अत्यंत सुंदर आणि डोळ्यांना लुभावणारा असं मंदिर आहे. बघण्यामध्ये असं ना अत्यंत इकडची जी फिलिंग आहे, जी वाईब आहे, ती एकदम भारी आहे. असं वाटतंय मनाला की इकडेच राहावं, थोडा जे पण असेल ते थोडा टाइम स्पेंड करावा. काय वाटतं विवेक, तुम्ही पण बोला थोडा.
हे मंदिर प्राचीन काळापासून इथे उभारण्यात आलेलं आहे. इथे पंचमुखी हनुमान तुम्हाला माहिती असेलच, त्यांचे इथे दर्शन झाले होते लोकांना, म्हणजे त्यावेळेस दर्शन झाले होते.
हा. हा.
अच्छा.
तेव्हा हे पंचमुखी हनुमानचं मंदिर ते बनवण्यात आलं पंचवटीला. हे या जागेचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
हा, म्हणजे आता या जागेचं नावच म्हणून पंचवटी असं, हा पंचवटी हनुमान मंदिरच असं नाव ठेवलेलं आहे.
हनुमान मंदिर असं जागेला.
अच्छा.
अत्यंत मनमोहक असा दृश्य इथे बघायला भेटतं आपल्याला.
अच्छा. <laughs> आम्ही आलो आता गंगेच्या पायथ्याशी, गंगेच्या तीरी.
येस.
वाव. मित्रांनो, निघालो मी आता शिर्डीला. दुसरा दिवस, पोहोचले आता शिर्डीला. तर आता आपण आलो शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये बाजारपेठ फिरतोय.
आपण.
तर आपण आता आहेत शिर्डी साईबाबा मंदिर 7 नंबर गेटमधून आम्ही प्रवेश केला इथून. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय शिर्डीवरून. नाशिक आम्ही पूर्ण पार केले आणि आता आम्ही निघालोय काळमांडवी धबधबा. जव्हार. नाही, पाणी येतं कुठून?
बघाय माहिती नाही. तिकडून येत.
असं असं
जवळची एक नाही ती.
नदी, जवळची नदी.
हा, जवळची.
चला.
चल छैया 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 चल.
काळमांडवी धबधबा.
मित्रांनो, आज ईद असल्यामुळे सुट्टी आहे इथे आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे इथे. धबधबा तर आहे खूप आत, पण गर्दी म्हटले तर खूपच जास्त गर्दी आहे आज.
शॉर्टकट गेला.
शॉर्टकट काय आलंय, मोठे वांदे झाले.
तुम्ही येतायत.
आता डेंजर एकदम. तर इथे भेटलं काका, आपला काका या धबधब्याबद्दल दोन शब्द सांगतील. काय बोलता काका धबधब्याबद्दल?
म्हणजे पहिले असं सेफ्टी वगैरे काही नव्हतं आणि तिथं म्हणजे खूप गेले.
खूप माणसं गमावले इथे. अच्छा.
सगळे त्या इथं आपण बंद केला.
हा.
त्या साईडला बंद केला.
प्रत्येक ठिकाणी माणूस आहे.
सेफ्टी आहे.
सेफ्टी आहे. Okay okay.
मी काय झाल्या?
आता आंघोळ करून झाली आहे. उतरायला अर्धा तास, आंघोळ करायला 5 मिनिटं आणि चढायला 1 तास परत. काय वेग, काय म्हणणं तुझं?
कसं आहे, आम्ही 90 120 रुपये दिले 4 तिकिटांचे आणि आम्हाला आंघोळ करायला फक्त 15 मिनिटं मिळाले. उतरण्यासाठी अर्धा तास, चढण्यासाठी 1 तास. तुम्ही आता विचार करा काळमांडवीला यायचं की नाही, तुमच्यावर डिपेंड करते.
नाही नाही, तुम्ही येऊ शकता, पण सकाळी लवकर यायचं.
खूप छान जागा आहे, खूप छान जागा आहे, आम्हाला खूप आवडली. तुम्ही पण या, नक्की विजिट करा जव्हारमध्ये काळमांडवी धबधबा. आणि आमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
ओके, काय बोलतो अभि? बोलतो काय बोला, लगेच बोला. <laughs>